अहो व्यास वसिष्ठ मुनींसारख्यांनी ज्यांनी मा भागवत दिलं, वाल्मिक ऋषींसारख्यांनी रामायण दिलं, पण त्याची किंमत जशी आपल्याला नाही ना, तसं निदान या स्वराज्याची किंमत तरी ठेवा रे ठेवा. स्वराज्याची किंमत नुसतं गाडीवर लिहू नका. क्षत्रिय कुलावतंस लिहितो ना आपण, गाडीवर लिहून भागणार, नुसतं गाडीवर स्टिकर चिटकून भागणार नाही. त्या गाडीला जर तुम्ही चार दिवस बाहेर गेले, रागात असाल तर चार दिवस तुम्ही फडकं सुद्धा मारत नाही, मग महाराजांवर धूळ बसलेली असते. अरे ज्या राजाचं एकही मंदिर नाहीये, पण तो राजा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनाच्या मंदिरात राहतो ना, त्याला गाडीच्या स्टिकरची काय गरज आहे? अहो, जो तुमच्या आमच्या मनाच्या मंदिरात राहतो, एवढं ज्याने कमावलं, एवढं ज्याने स्वराज्याचं सुराज्य करून आपल्या हातामध्ये दिलं, त्या राजाला गाडीवर नका लावू, त्या राजाला मनात बसवा. आणि त्या राजाला नुसतं मनात बसवू नका, त्याचे विचार आपल्या मनामध्ये बसवा. त्यावेळेला खऱ्या स्वराज्याची निर्मिती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला खऱ्या स्वराज्याची निर्मिती झाल्याशिवाय राहणार नाही. नुसतं आपण जयंती साजरी करतो, नुसती आपण करतो ना, एक नाही तीन तीन जयंत्या साजऱ्या करतो. मी या जयंतीला प्रत्येक जयंतीला तीन तीन कीर्तन केली महाराज, पण काय फायदा? किती जयंत्या साजऱ्या केल्या, किती दाड्या.